वीरा, वीरा कुठं चालली का तू? वीरा चालली आता हॉटेलला आहे ना वीरा? हॉटेलला जायचं ना आपल्याला? वीरा आणि मी हॉटेलला चाललोय, सगळे चालले हॉटेलला. वीराला घेऊन चाललोय. हा, वीराला नाही न्यायचं? वीराला न्यायचं का हॉटेलला? हा, I mean Veera, mummy, बाबा. अरे जायचं ना. अरे नाही नाही, जायचं. चल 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 चल. बाबू घरात आले तर डायरेक्ट आवाज वाढत आहे. हा, घरात आले तर डायरेक्ट आरडतो तो मोठ्याने. हा, आले बाबा, आले बाबा, आले. थांब. बाबा गाडी दाखवू राहिले. हे असं काय? हे असं काय? आले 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 बाबा, आले बाबा.
काय का?
आले आले बाबा, आले बाबा. कोणाकडे जायचं बाबा का काय? कोणाकडे जायचं? कोणाकडे? आजी, आजी गेली का?
आजीला सोडायचं नाही म्हणते आता.
हा, अय्या अय्या, सगळे गेले बाबा. नाही नाही नाही, नाही, जा.
आजी, आजी.
कोणाकडे जायचंय?
हा, वाटतं
घ्या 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 घ्या.
कुठे जायचं?
कुठे जायचंय रे?
बोर बोर जायचं कुठं? बोर बोर आणि चल आणि चल, बोर जायचं, चल.
कुठे जायचंय रे?
स्वेटर कुठे आहे स्वेटर?
स्वेटर खराब येते आज.
मग लाल तरी घेतला असतं तुला, गार वाजत.
जरा तो स्वेटर घ्यायचंय. हे विरुड, तो स्वेटर घ्यायचंय का?
थंडी वाजत.
ते काय तिचे केस, काय तू ते केस करून घेतले? हा, केस कापायचेच नाही भाऊ आम्हाला. लय मोठे करायची, हेप्पी करायची, हेप्पी.
बरं, नको नको.
चल चल, नाही कापायचे. हा, कापायचे ना, हात सुद्धा लावून देत नाही कोणाला वीरा.
चल, कुठे जायचं सांग, कुठे जायचं?
हॉटेलला जायचंय आम्हाला. ए, तिथं लाल स्वेटर कुठे आहे आशू? लाल स्वेटर घ्यावा लागेल ना. हं? हा का? कुठं चालली तू? अरे कुठं चालली?
बाय बाय कर.
खरंच का? खरंच का? खरंच का? हं?
बाटली घेते सोबत.
चलो.
आज मिस्टर मला पार्टी देत आहे.
घ्या मज्जा कर.
करतोच आहे मग.
माझ्या जीवर.
मग तुमच्या जीवावर. किती वाजले?
कालच्या एवढे.
8:45.
काय नाही, हिशोबात.
काय विचारायचं असलं का?
ए वीरा आली का? वीरा आली का? वीरा वीरा घरातच आहे. मारा मग आता वीराला नाही न्यायचं.
इथे टाकायचं काय?
राहू दे इथं खाली ठेव. हे वीराला इथं न्यायचं नाही.
जायचं.
मागं लागेल एवढं माणसं.
नाही नाही. कुठंच गेलो ते मग.
ते तोंडात नाही गेला.
अय वीरा, तुला कशाला यायचंय? कशाला बसली माझ्या गाडीत? उतर, जाय बाबा आणि त्यांच्या संग वय. हा
बाई, किती राग राग पाहिलं, किती राग राग पाहिलं
जाय. कशाला आली, कशाला आली माझ्या गाडीत?
डान्स कर.
चला चला. वीरा झोपली.
तो बाबाने उठतच नाही ना आपलं है ना.
वीरा वीरा झोपली आहे ना. वीरा प्रत्येक वेळेस आले झोपूनच घेतली तर.
लगेच तिला माहित वाटलं नाही, राहू दे आपण घ्यायचं घे तुला जसं कम्फर्टेबल.
हा.
उठायला बसले.
हा, तू झोपली.
अशी टेबल कोण?
हा,
हं? काय काय ऑर्डर दिलं?
आज सोयाबीन चिल्ली, खाकरा आणि ना.
भाकरा. <laughs> भाकरा घरी खायचं ना.
बरं आहे इथंच. आम्ही शेतकरी पा.
कुठे?
न्यू
आ
हापूस आंबा.
भारी रे, शेतकरी दोघं.
इयरला लय गर्दी होती बरं का, आज एवढी गर्दी नाही.
हा ना.
न्यू इयरला लय गर्दी होती, आज नाही एवढी.
आज काहीच गर्दी नाही.
हॉटेल त्यांचं असंच चालत आहे.
हा, मग तस.
नाही तसं नाही, असं वीक म्हणजे हा महिन्याच्या आहे ना,
लोक जास्त करून इयरला जास्त असं,
महिन्याच्या सुरुवातीला आणि महिन्याच्या शेवटलाच गर्दी राहते जादा.
म्हणजे असं इतर वेळेस काही काही असतं बड्डे.
मम्मी होती का पण?
हे काय
हे काय तुम्हाला कोण टोकर आहे का? हो हेच आहे ना, हेच काय तर तोडू.
खायची.
ही तुम्हाला दिलं असतं ना.
आई, याला खाकरा म्हणजे
थांबा ना, गेला
वाटलं ते बटाटे चटणी चुटणी राहते काय.
नाही नाही
ते नाही, ते वेगळं राहतं.
खा हो, खा ना.
थांबा.
मागच्या वेळेस घेतलं होतं ना आपण ही चटणी. तर आहे ना शिर्डी रोडला साई माया हॉटेल आहे, तर तिथं आम्ही गेलो होतो जेवणासाठी. आणि आमच्या घरापासून ते जवळजवळ 15 एक किलोमीटर असेल किंवा जास्त पण असू शकतो, पण 15 ते 20च्या आसपास आहे. आणि कारण की ना आम्ही म्हणजे आमच्या आसपास आहे ना एवढे काही छान हॉटेल नाही, म्हणजे आहे हॉटेल असं काही नाही की नाही आहे, पण इतके काही खास नाही. आणि जे 2-3 आहे ना तर ते सगळ्यांना जाऊन झाले. त्याच्यानंतर आता पाठीमागं आम्ही बासुरीला खूप वेळेस गेलो, 3-4 वेळेस गेलो. त्याच्यानंतर इकडचं आधीचा त्याच्या आधीचा आहे ना तर तिथे पण सगळ्यांचे डोहाळे वगैरे होते, सपनाचे, प्रियांकाचे. त्याच्यानंतर खूप वेळेस तिथं पण गेलो. तर असे बरेच ठिकाणी ना म्हणजे झाले खूप वेळेस जाऊन. तर या साई माया हॉटेलला ना मागच्या वेळेस गेलो आणि आता ह्या वेळेस सेकंड वेळेस गेलो. पण छान होतं, क्वालिटी मस्त आणि एवढं भारी जेवण होतं ना तिथं, म्हणजे मस्त वाटलं असं जायला पण भारी वाटतं फिरण्यासाठी. आणि असं थोडंसं लांब आहे ना तर रात्रीचं जायला पण भारी वाटतं आणि त्याच्यामुळे आम्ही तिकडं जातो. आणि आता म्हटलं नेक्स्ट टाईम ना थोडं दुसरं हॉटेल बघूया, कारण की एका ठिकाणी जाऊन जाऊन तर म्हणजे असं थोडंसं नवीन नवीन ठिकाणी गेल्यानंतर भारी वाटत असतं. तर त्यामुळे म्हटलं आता आहे ना नेक्स्ट टाईम इथे जाऊ. ह्या हॉटेलचं आम्हाला जेवण खूप आवडलं होतं मागच्या वेळेस, जसं म्हणजे आपण सांगतो ना तसंच येतं मस्त स्पायसी, तर त्याच्यामुळे आम्ही इथे गेलो होतो.
सगळं जेवण होत आलं आता, स्टार्टर खाऊन झालं तरी वीरा झोपेलच
जाऊ दे आता, झोपू द्या नाही का, तिची झोप मोडू एक दिन पाहिलंच आहे आज.
आहे ना. नाही ते पाहायचं नाही विषय, पण ती झोपली अजून असं.
तिची झोपच झाल्याशिवाय नाही.
हा
झोप झाल्याशिवाय
हा ना, झोपलीच नाही ती, त्याच्यामुळे दिवसभर माझ्यासोबत हिंडत होती ना, पर आता अशी निसूर झोपली फार.
ती झोपेलच नव्हती आज दिवसभर, तिला लय झोप.
आजीची ऊब भेटली तिला.
अरे तिला गाडी होती माहिती किती खेळायला, बघा ना पाठीमाग
गाडीवानीच गाडी.
आपल्या गाडीवर घरच्या.
तर आम्हाला सगळ्यांना ना स्पायसी खायला खूप आवडतं, तर त्याच्यामुळे ना ही व्हेज मराठा ऑर्डर केली होती. आणि त्याच्यानंतर एक पनीरची ती त्यांनी सजेस्ट केली. आणि मम्मी म्हणजे मागच्या वेळेस आम्ही पनीर लच्छेदार घेतली होती, तर मम्मी म्हटली ती खूप फिक्की आली होती त्यावेळेस, त्यामुळे ह्यावेळेस कोणतीच पनीरची भाजी घेऊ नका.
अशी कोणती रे?
पण ते म्हटले यावेळेसची ना खूप भारी येईल भाजी, म्हणजे वेगळं नाव होतं काहीतरी पनीरच्या भाजीचं, तर खरंच खूप भारी आली होती ती.
व्हेज मराठा स्पायसी पाहिजे बरं, एकच जण खा आधी.
आणि त्याच्यानंतर वीरा नाही ते झोपलेलीच होती, कारण की ना मी तिला घरूनच तिला खाऊ घालून आणलेलं होतं. म्हटलं मग तिला जर पोटभर खाऊ घालून घेतलं ना तर ती म्हणजे बाहेर चिडचिड वगैरे नाही करणार म्हटलं.
आपण एकच भाजी सांगेल ना. बघा बरं टेस्ट करून कशी झाली.
आणि तिचं पोट वगैरे भरेल असल्यानंतर ती मस्त राहील. पण तिला मी खाऊ घातलं पण तिला झोपच आली, ती गाडीतच झोपून घेतलं.
हे काही बाई
तसं ती इथंपर्यंत झोपलेलीच होती. मग सगळ्यांचं जेवण वगैरे होत होत आल्याच्या नंतर मग मीरा उठली होती आणि मग तिने पण थोडासा सफेद भात वगैरे खाला.
सांगितलं होतं ना कडक द्या म्हणून. हे मी तुझी रोटी घेतोय का? <laughs> आहे नरम आहे, खाली नरम घ्यावं खालून.
आणि म्हणजे तिला घरूनच खाऊ घालून आणलेलं होतं, पण मग तिला इतकी काही भूक वगैरे नव्हती, पण तरी तिने थोडंसं भात टेस्ट केला आणि तिला पण आहे ना असं मस्त भात आवडला होता.
मला टेस्ट करून बघायची त्याची.
तो पण जिरा राईसच आवडला होता. आणि सफेद भात आम्ही तिला मागवला होता, तो तिने नाही खाल्ला, तिने पण जिरा राईस खाल्ला.
फायनली वीरा उठली आणि उठले उठले आजीना लगेच जेवायला दिलं बाबा. हा ती विचारच करून राहिली मी इकडे कुठं आली.
कुठं आलो आपण कुठं?
वीरा कुठं आली?
हा हा मग झोपून घ्या थोडं.
बाबा तुला उठवलं नाही ना, सांगितलं नाही ना बाबान तुला? काय करते वीरा? हा जेवली तू?
जेवण जेवण करते.
जेवली? जेवण केलं? हा राईस खाती राईस? अशी कशी केली भाजी?
भारी होते मस्त स्पायसी, मस्त होते स्पायसी जेवण,
हा हा
भारी होतं हो जेवण. आवाज बसला मा,
बोलायची इच्छा नाही राहिली डायरेक्ट.
इच्छा आहे पण आवाज बसला.
वीरा तुला आवडला का राईस? आवडला?
तिला पण आवडला.
तर फायनली जेवण वगैरे झालंय आमचं आणि मस्त अशी भाजीची टेस्ट होती अशी बरे आज मस्त होती ना भाजी, है ना?
भारी होती.
तुम्हाला आवडली का हो भाजी?
एकच नंबर भाजी होती आजची.
हा.
मला आवडली. तुम्हाला हो? छान होती आजची भाजी, तिखट.
आवडली. आपल्याला काही नाही घातलं, काही चालवतो.
पप्पाला पिठलं आवडत.
आणि आमची वीरा आमची वीरा थोडी उशिरा उठली.
खर्च नको आपल्याला, असं आहे.
भरा हे बिल भरा.
किती झालं पाहू तरी.
काय?
नाही तर इथं राहा, आपल्याला काही घेणं नाही.
ओ, पाणी द्या हो, तेवढं पाणी द्या.
मम्मी नाही, मी जाणार निघून.
पाणी द्या.
1258.
द्या तेवढं धरा, चला आपलं पाणी पाजा निघा चला पप्पाकडं.
पाणी द्या ना.
300 रुपये आणि तीन तीन.
ए, काय करायचं? पप्पाला बिल भरायला लाव.
315 15 रुपये आले एकाला.
तुमच्या काय म्हणणं आहे? तुमचे 315 देऊन निघून जाते काय? पप्पाने लगेच हिशोब केला एक एकाला किती आले. म्हणजे पप्पाला असं म्हणणे, माझ्या एकटेच मी भरीन जाईन निघून, तुमचं बसा इथंच. तर अशा पद्धतीने आता पप्पा 1258 रुपये देऊन टाकतील. हा, वीरा.
छान आहे. भारी वाटत होतं. मस्त आहे.
मस्त हा येऊन झोपला इथं. याला झोल्यावर ठेवू का उचलून तिथं? हा वीरा, का वीरा बुबू पाय.
हे काय बुबू आहे ना.
वीरा, तिला दाखव ना बुबू, तिनं बघितलाच नाही.
बुबू पाहिलं का?
वीरा, तू बुबू पाहिला? ए वीरू, तू बुबू पाहिला का? बुबू पाहिला नाही? ये मग इथे.
मम्माच्या मांडीच्या फोटो काढायचे. चला.
वर लागन बरं का.
घ्या जोका मोबाईल.
मी झोका देते हा. जू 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 जू
पा मजा.
काय वीरा?
जू.
उष्टायचं उष्टायचं नाही ना.
नाही, हा ते काही लय हे राहत होते.
लय मजा आली आहे ना वीरा?
तुला किती मजा येते ग.
वीर वीर.
बुबू झोपला आता.
ते काय असू, पण इथं आलं वीराची मज्जा होती बाबा जोका खेळायची. काय रे वीरा? त्याच्यामुळे आम्ही इथं येतोय. तिला आवडत, पण प्रत्येक वेळेस यायच्या आधी झोपून घेते. जेवण झाले उठते आमचं फार.
तिला माहितीये मग आपलं थोडा आवाज.
जायचं आता. कटाळले आता त्या.
दुसऱ्या ह्याच्यात घ्या आता दुसरा झोका. हा विराल दुसरा झोका खेळायचे बाबा.
चला.
वर लाग ना, वजच घ्या, हळू घ्या, खाली खाली घ्या. हा.
आयच्या आयच्या.
वीरा काय रे? अय्यो, आज तर आजी बाई घेऊनच हा दगड दगड खेळायचे. ए बाबडो, नको ना, घसरगुंडी ती, दगड नाही खेळायचे, दगड नाही खेळायचे.
दगड नाही खेळायचे.
जा वरती, वरती जा.
हा चला, थांबा.
वलती जा. आ वलती वलती आ बुर्र.
इथं पकड. पकड.
चल चल, या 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 या. अरे रे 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 रे.
आली.
अब्बा.
हा चल, परत एकदा, परत एकदा. ते खडे काढावं.
वीरा चला आता घरी जायचं.
तुला म्हणजे खटा देऊ?
ए वीरा.
खटा देऊ?